किती गेल नाही अजून.
नाही मला खोटं बोलायचं नाही.
हा ना.
खोटं बोलायचं नाही.
ना. नमस्कार. आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओच्या टमाटे मार्केटला टमाट्याच्या आवक आणि बाजारभावासंबंधीची माहिती जाणून घेण्यासाठी. तर आपण ज्या गाडीवर येतो आर्यमानचा माल आहे,
टोटल आले माणसं मला.
तीन वक्कल आहे. कुठली गाडी?
तीन वक्कल आडगावची गाडी.
काय भाव मागलाय?
तीनशे एकवीस पर्यंत मागितलं. हायेस्ट तीनशे एकवीस मागितलं.
ओके. मलवाल्यानी
हो, मला
माऊली काय परिस्थिती होती आधी?
आज स्टार्टिंग पासूनच बाजार आहे ना, स्टार्टिंग तर अजून बाजार कमी गेली.
हा का?
हा, पावणे तीन तीन रुपये. थोडा मध्ये एक झटका झाला, साडेतीन पर्यंत मध्ये गेली होती.
अच्छा अच्छा.
आता नंतर सगळ्यांचे पोटं भरले, आता मग पण माल थांबला गेला आता थोडा असं पावसाने.
माल थांबले. बाहेरचे माल डायरेक्ट बंद आहे का जाणे?
बाहेर जो- चालू आहे थोडे फार, पण वापीवाले व्यापारीच नाही आज. वापीवाले माल नाही भरू राहिले आज, किरकोळ आहे.
वापी तर किरकोळ आहे पण मग हां हां.
वापीवाले पाऊस खूप चालू आहे ना, त्याच्यामुळे माल गिऱ्हाईक नाही आज.
अच्छा अच्छा. ओके. काय आता या पावसात प्लॉट बरेच जाम झाले असे.
भरपूर पाले जाम झाले, भरपूर ते झाले.
पाला जाम झाला. बरं, एक तर तो वळी उभा राहा.
हो, वळीव बारा येत नाही, ती नाही बरी.
हां, या पावसाने प्लॉट खराबच केले.
खराब होऊन जाते माल.
हां हां. तर ठीक आहे, तुमचा दिला का?
नाही, आम्ही बरोबरच आहे.
तुम्ही तिघे एकच आहे काय?
हेच आहे त्यांचे. हा, एकच यांच्याकडे.
ओके. तर अशी परिस्थिती आहे आजची. आणि हो, आपण गुज पंजाबच्या शेतकऱ्यांसाठी एक निधी उभारत आहोत. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी त्याबद्दल दिली डिटेल दिलेलं आहे आणि पहिल्या कमेंटमध्येही त्याबद्दल डिटेल देतो. प्रत्येक शेतकऱ्याने वीस रुप दहा रुपयापासून मदत करायची आहे. तर धन्यवाद. आणि बघू बाकीच्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काय बा माहिती
दोनशे ऐंशी मध्ये.
फक्त कितवा कुठं आहे वा?
चौथा.
आर्यमान टिपका.
अरे मान. हा, ते नॉर्मल आलाच आता पावसामुळं.
हा हा ना. ओके. कुठला माल?
पिंपळणारे.
ओके.
पळणार फाटा.
पिंपळनार थोडी घाईच झाली असं नाही वाटत का?
हा, झालीच आहे पण मग आता.
<laughs> चालेल. माऊली का
काय नाही माऊली, हे काय.
पिंपळनारवाल्याने लई घाई केली यांना.
हा ना,
घाई करून नेमक्या पावसात चालू झाले ते तिथेही नाही आले.
तेच ना.
काय मागितलंय?
तीनशे रुपये.
तीनशेच?
हां, अजिबात नाही हो.
साडेतीनशे नाही गा मालही कमी आहे ना.
हां हा ना, मलाही दिसत नाही बाजारात.
का आधी होता? आधी होता का?
पहिले माल नव्हता.
नव्हता का?
नाही.
ओके.
वीस रुपये घरचे आहे का टमाटे
हा ना.
गेले बा हाय मार्केटमध्ये असं
आवाज देतो इतक्यात.
केव्हा? सॉरी सॉरी, मी पाहिलं नाही.
नाही, काही सॉरी म्हणायची काही गरज नाही एवढी.
सॉरी सॉरी सॉरी, पाहिलं नाही. हा संतोष भाऊचा आहे का?
नाही, इकडे संतोष भाऊ, इकडे मोठा.
हा आपला आहे.
हे यांचा आहे, हा आपला आहे.
लई जण आले तुम्ही.
हे मग.
चालेल.
हा ना, काय मागितलं आज? लई इकडे हाले
हा, तीन रुपये मागू राहिले.
सरलाट मागू राहिले का?
नाही ना.
मग तुमचं अजून डाऊन नाही?
हा तीन रुपये माग हा तीन रुपये मागू राहिले, हा तीनशे पंचवीस आणि हा तीन रुपये.
हा हा कोणता आहे?
हा यांचा आत्ता चालू आहे. अरे म्हणायचे.
हा पण अरे मानायचे ना.
हा.
मग याचा संतोष भाऊची याला काय प्रॉब्लेम?
त्या मोठा आहे ना, जास्त मोठा झाला त्यांना, त्यांच्या मानाने मोठा हा.
थोडं जास्तच मोठा झाला का? आणि तुमचा जास्त बारीक झाला. नाही नाही, पण साईज वर आहे, साईज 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 जास्त झाले.
हा,
हा ना, हा ना.
ते साईज मध्ये नाही फक्त.
तुम्हाला होईल आठशे ना पैसे लोकायचं काय?
हा, ते बरोबर.
<laughs> चालेल चालेल. हो काळू शेठ, अहो हे लोकायचे माल काय थांबून धर.
घेतले ना भाऊ, पहिले घेतले ना साडेतीनशे पावणे चारशे.
आता हाय तो घ्या ना, तुमच्या भरोश्यावर लोक आलेत.
आता आहे तो, आता कुठं टाकायचं, कुठं आता?
मग या गाडीवर उभे यांचाही टाकायचा कुठं तरी
आलो ते आता आपले कायमचे शेतकरी त्यांच्यासाठी यावं लागलं.
त्यांच्या मनात समाधान का?
मग
हो सर, काय भाव दिली गाडी?
गाडी दिली ना चारशे खाली होऊन आली.
काय भाव?
हा ना,
किती वाजता?
एक तास झाला.
दाखवा चिठ्ठी.
किती गेल नाही अजून. अहो, हा ना.
नाही हो, मला खोटं बोलायचं नाही
खोटं बोलायचं नाही.
ना.
रिक्षा घेऊन.
हे काय मागितलंय
नाही मागितलं नाही, झालं झालंय मला.
का बरं? कोणतं आहे होय? अरे माणूस आहे का? एकशे आठ आहे. त्याची बाय साईज सोडली त्याने, सोडून द्यायची एकशे आठ साईज. अरे राम, मला एक साईजही नाही येत ना. यापर्यंत नाराज होईल बरं का. हॅलो, कुठं पंच एक नंबर संपलं का?
हा, शेवट आहे आज.
खुडा शेवटचा आहे.
शेवटचा आहे आज.
अरे वा, बरं झालं मोकळे झाले पैसे घेऊन. काय बा माहिती आहे दोन नंबर?
दीडशे रुपये, दीडशे.
ओके, दोन नंबरला बरं आहे मग. तर ठीक आहे, धन्यवाद.